Icecream म्हटलं का कोणाच्याही तोंडाला पाणी हे नक्कीच सुटतं आणि हेच आईस्क्रीम अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात अगदी ३ साहित्यामध्ये कसं बनवायचं हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर बनवूया झटपट थंडगार आईस्क्रीम.
इथे एक मोठी वाटी दूध घेतलेलं आहे. इथे पाव वाटी दूध घेतलं आहे. इथे 2 मोठे चमचे custard पावडर घेतलेली आहे आणि छोटी वाटी म्हणजे 2 मोठे चमचे साखर घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण दूध गरम करून घेणार आहोत. इथे पाव वाटी आपण दूध घेतले आहे, त्याच्यामध्ये आपण ही custard पावडर ॲड करणार आहोत आणि हे एकजीव करून घेणार आहोत. दूध आपलं चांगलं तापत आहे, त्या दरम्यान आपण इथे आपली custard पावडर ह्या दुधामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण या दुधात साखर ॲड करणार आहोत आणि हे custard घातलेलं दूध आहे ते देखील ॲड करूया. आणि आता आपण हे ढवळून घेणार आहोत. इथे पाहाल तर आपलं हे अगदी थिक झालेलं आहे दूध आणि उकळी देखील आलेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपण हे स्टोअर करणार आहोत. आता आपण हे 4 तास फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. 4 तास झालेले आहेत. आता आपण हे काढून पाहूया. हे थोडं आता घट्ट झालेलं आहे. हे आपण आता मिक्सरला लावून घेणार आहोत. मिक्सरला लावल्यानंतर आपलं हे पुन्हा हे क्रीमी असं झालेलं आहे. आता पुन्हा आपण हे सेम डब्यामध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहोत.
आता आपल्याला हे 12 तासासाठी ठेवून द्यायचं आहे.
12 तास झाले, आता आपण उघडून बघूया. आपल्या इथे आईस्क्रीम सेट झालं आहे, आता आपण काढून घेऊया ते. आणि वरून आपल्या आवडीनुसार आपण टुटी फ्रुटी ॲड करणार आहोत.
तुम्हीही करून पहा आणि कसं होतं आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच आमचं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.